Hello guys, good morning, welcome.
Namaste Namaste Namaste.
बोलून घ्या, बोलून घ्या.
आम्ही
Welcome to our channel Kurade Kutumb.
sorry, welcome to our channel.
तुला काय माहिती? बर, तर
आज आम्ही सकाळी सकाळी आवरून कुठं चाललोय.
चाललोय आणि आता किती वाजलेत? 8:30 सकाळचे. आणि राहुल पलूसला चाललाय कुठल्या तरी कामानिमित्त आणि वाटेत माझ्या एका फ्रेंडचं गाव लागते तासगाव. सो मी माझ्या मैत्रिणीकडे चालले आहे. लिटरली मी तिला 2 वर्षांनी भेटत आहे आता. लास्ट टाइम जेव्हा मी भेटलो होतो तिला तेव्हा मी प्रेग्नंट होते, सारा माझ्या पोटात होती, 9वा महिना सुरू होता तेव्हा मला ती भेटली होती. आणि आता तीच आली होती नांदीला आणि आता मी तिच्या घरी चाललोय.
तीच घरी आलेली.
पहिल्यांदा मी तिचं घर पण नाही पाहिलं अजून. तर गाईज, रेल्वे फाटक पडलेलं आहे, ऑलरेडी लेट झालाय राहुल त्याच्या डेस्टिनेशनला पोहोचायला आणि त्यात तो मला मध्ये सोडून जाणार आहे तासगावला. आणि साराने उलटी पण केली, त्यात 10 मिनिटं गेली आमची. पोचशील का वेळेवर?
मी तर वेळेत पोचणारच आहे.
तुझ्या परफ्यूमच्या वासानं ती उलटी केल्या.
ते काय प्रत्येक गाडीत करतच असते ती.
तर तू परफ्यूम आज जास्त मारलास.
जास्त असं काय नाही, ते जरा हार्डच आहे ते.
हार्ड म्हणजे लिटरली मला पण मळमळतं एवढं ते हार्ड आहे.
तू पण कर उलटी बाहेर मान काढून.
या गप, ते पहिलाच त्या विचारानं मला उलटी आल्यासारखं व्हायला. आम्ही कुठे चाललोय? गणपती मंदिरला ना पिलू?
गणपती मंदिर.
आम्ही चाललोय गणपती मंदिरला, इथं जवळपासच आहे. सारा घरात शांत बसत नव्हती म्हणून तिला आम्ही घेऊन बाहेर आलोय. तिला बाहेर बरं वाटतं, घरी घरी काय माहिती काय होते ना, घरी काय होते तुला?
स्टोरी जायचंय का मूवीला?
किती खुश झाला बघा.
अगं तिथं पार्क आहे बालू.
तर आम्ही आलोय तासगावच्या गणपती मंदिराकडे. तुम्ही कमान बघू शकताय. हा रथ आहे आणि ही माझी फ्रेंड येते आहे मला. चलो.
तासगावचे संस्थानिक परशुराम भाऊ पटवर्धन हे एक गणेश भक्त होते आणि त्यांनी हे मंदिर बांधले. येथे उजव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. दरवर्षी गणेश चतुर्थीला येथे मोठा रथोत्सव साजरा केला जातो.
कसलं भारी आहे यार.
इकडून इकडून इथून नाही.
चला तिकडून जाऊ आपण. सरू जंप जम्प, चलो जम्प.
चलो. जय जय
इकडून इकडे ये ये ये
जय कर, जय कर, जय कर पिलू. हात जोड सर, हात जोड.
इकडे इकडे जय कर, जय कसं करायचं? हो, इकडे इकडे जय कर, जय जय कर, जय कर, जय कर.
जय कर सरू.
चलो.
घाबरते ते. घंटा वाजलं की घाबरते.
काय झालं?
काय वाजलं पिलू?
काय
परशुराम भाऊंनी कर्नाटकातील कारागीर बोलावून हे मंदिर बांधले. मंदिराच्या बांधकामात 9 वर्षे लागली. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले आहे आणि या मंदिराचा इतिहास आणि परंपरा खूप खास आहे. मंदिराच्या आवारात मोठे पटांगण आणि सभामंडप आहे. दरवर्षी गणेश चतुर्थीला येथे मोठा रथोत्सव साजरा केला जातो. रथोत्सवच्या दिवशी मंदिरापासून जवळच असलेल्या श्री काशी विश्वेश्वर मंदिरापर्यंत रथ काढला जातो.
आम्ही साराला पार्कमध्ये आणले. तासगावचा हा पार्क आहे, नवीनच झालाय. कधी ओपन झालंय?
1 इयर झालं.
एक वर्ष झालं. सारा एकदम खुश झाली. ए ए ए ए अगं गोल गोल फिरायचं ना, आपल्याला तिकडं पण जायचं बाळ. चल. सारा पार्क मध्ये आली आहे आणि तिला कशातच बसायचं नाही, फक्त पळायचंय. बघा, फक्त पळते सारा, पळा. तिला मोकळं ग्राउंड पण मिळालं, पळते.
कोण आहे? कोण आहे? हाय का? हाय का?
ए सारा वाढ सोडा.
हा, परत परत. असं नाही करायचं बाळ, वरनं. आपल्यावर.
आणि आम्ही पार्कमधून एका पॉइंटला आलेलो आहे. तुम्ही बघताय उंचावर एक टेकडी आहे आणि तिकडून पूर्ण तासगाव गाव, गाव नाही म्हणतायत, सिटीच आहे, तासगाव सिटी दिसतेय. हा पूर्ण एरिया जो आहे तो पूर्ण तासगाव आहे. आणि आता आम्ही इथून, हा जो पॉइंट आहे इथून आम्ही तलावाकडे जातोय.
कसे दिसते?
तर आम्ही आलेलो आहे तलावाकडे.
हाय कर.
मस्त वातावरण आहे यार. साराला पाण्यात जायचंय, तिला वाटतंय हा बीच आहे.
शिळ्या बघ तिकडे भोपळा आहे नको नको नको, थांब आपण खेळू.
अरे बाळ, ते अगं ते तलाव आहे, समुद्र नाही आहे ते.
थांब, आपण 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 पाणी हे करूया, आपण खेळूया, दोघी मिळून खेळूया.
तिकडं चावी नाही तर चावी पडली की इथंच बसायची पाय.
आपण दोघी, आपण दोघी मिळून खेळूया. हा, दोघी मिळून आपण इथं बसून खेळा, इथं बसून, इथं बसून खेळा, इथं बसून. घे की. ओरिओ, ओरिओ, बाजूला बाजूला सरक.
अगं शेपूट काय?
हा, तुझाच बाबा आहे, तुझाच बाबा आहे. इकडे ओ, बाबा घेऊन जा त्याला.
लय बाबा बाबा बाय म्हण.
काय करते? काय करते?
तिला पॉझिटिव्ह की तुला घ्यायला लागलं म्हणून, तू घ्यायला म्हणून.
मंडळी, आम्ही परततोय घरी. तासगाववरून येऊन आम्ही सांगलीमध्ये डिनर केलं आणि आता आम्ही पोचलो जयसिंगपूरमध्ये.
आणि आईस्क्रीम पण खाल्लं.
आणि आईस्क्रीम पण खाल्लं थंडीच्या दिवसात.
थंडी दिवसात.
सारा पण आईस्क्रीम खाल्ली, सर्दी झाली नाही तर बस. सो असं आमचा दिवस एंड होतोय आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
घरात सगळे वाट बघायला साराची.
घरात सगळे वाट पाहत आहेत कारण आम्ही सकाळी खूप लवकर निघालो होतो आणि हिजच वाट पाहत आहेत.
आमचं कोण वाट पाहणार, हिचीच वाट बघायला.
सगळे एकत्र झालेत, हॉलमध्ये बसलेत. लवकर या लवकर या, फोन येतोय आम्हाला खूप. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत stay tuned. Don't forget to please like, share and subscribe our channel Kurade Kutumb. Till then, good night. See you in the next vlog. तुला काय म्हणायचंय गुड नाईट ते?
मला सध्या ड्रायव्हिंग करायचं आहे.
ओके, bye bye.
चलो, बाय बाय.